ओ बेटा, हाय कर, हाय हाय.
हाय.
ओ बेटा, काय खाल्लं तू? काय खाल्लं? काय खाल्लं तू? काय हे खाल्लं? काय बोलतात त्याला? त्याला काय बोलतात? काय ते? हो बापरे, मिरची काय खाते तू? दाखव दाखव, काय खात होते? मिरची.
मम्मा, मिरची खाऊ?
हा नको. कसं मिरची खाल्लं तर तिखट लागेल ना? हा लागेल ना?
खा.
छान आहे, छान आहे. आपल्याला कुठे जायचं? कुठे जायचं?
त्याच्या
दूर जायचं. कसं जायचं?
आपण जायचं.
थांब, पहिले हे खा आणि मग जाऊ. हा, तू हे खा, हा. भजी खा हा. कशी सांगा मग मला, कशी आहे? मस्त आहे, मस्त आहे का? पिऊ मस्त आहे. असं छान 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 आहे, छान छान. दिदू कुठे गेली? दिदू दिदू स्कूलला? स्कूलला नाही गेली, स्कूलला सुट्टी आहे. आजीकडे गेली. कुठे गेली? आजीकडे गेली. मोहनगरला, मोहनगरला, मोहनगर, मोहनगर तिकडे आजीकडे है ना? आजी कोण आहे ते? ही कोण आहे? ही कोण आहे? पिऊ आहे. ॲटिट्यूड दाखव ना, ॲटिट्यूड. अरे बापरे, असं दाखवायचं रागात बघ, रागात.
दीदीला घेऊन जाऊ आपण, हा?
पिऊ पिऊ
दीदीला घेऊन जायचं.
पिऊ, मी येऊ का? मी येऊ का? मी येऊ का? मी येऊ का?
येते ना, मी पण येते. हा, चला.
पिऊ यायचं न्यायचं? मम्माला न्यायचं? ए पिऊ, मम्माला न्यायचं? मम्माला न्यायचं का? बरं बाय कर मग, बाय कर.
बाय बाय
बाय तर कर.
इथे आम्ही मोरया गोसावीला आलो होतो गणपती बाप्पाला, कारण आज चतुर्थी होती ना, म्हणून गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं म्हणून असं वाटलेलं, म्हणून आलेलो बाप्पांचं दर्शन घ्यायला. अशा प्रकारे आपण आलो होतो मोरया गोसावीला. तर भरपूर लेट झाला होता येण्यासाठी, म्हणून 15 ते 20 मिनिटं लागले.
गणपती असं करायचं गणपती.
आणि दोघांचं इथे काय चाललंय? बाबा कुठे आहे बाप्पा? येऊ बाप्पा.
जय बाप्पा कुठे? कुठे जय बाप्पा? दाखव. कुठे जय बाप्पा?
छान असं मंदिराचं डेकोरेट केलं होतं. सध्या आंब्यांचं सीझन चालू आहे म्हणून तसं केलं होतं मँगोचं. पिहूला कॅट बरोबर खेळायचंय.
खाल्ला पेढा?
काय झालं पिहू? काय झालं? कुठे गेली कॅट? कॅट
चल इकडे. बस ना मग, बस ना. बस, बस. हां हां, काही नाही करत. बस इथे या. बस कॅट कम नाही, तू बस.
ते कॅटला सांगते कम कम.
हळूहळू लावायचा. हा.
घाबरते आणि अजून कॅट पण पाहिजे. असं असं खूप छान असं दर्शन झालं होतं. कसं झालं दर्शन? कसं झालं?
छान झालं दर्शन.
गर्दी नव्हती आज, लेट आलो ना आपण.
हा, आज कमी होती.
धूप अगर जब धूप लगी तो ऐसा पूरा सूख के वैसे निकलता हो.
ठीक है, दे दो.
गीला हो क्या, ऐसा हो गया क्या?
हाँ, बारिश कितना गिरा, पूरा दिन भर बारिश ही गिरा ना.
आधा किलो दे दो. काकड़ी कैसे?
इसको क्या करो आप, खाली एक हवा में रखे तो आप हवा लग जाएंगे.
धोने के बाद सूख जाता है.
काकड़ी कैसे?
20 रुपए किलो.
1 किलो दे दो.
कितना?
आधा किलो. बस बस, कुछ भी मत डालो.
कुछ भी डालते.
गाडी कुठे आहे आपली?
पुढे अजून.
ड्रेसेस पण. काकडी. तू काय खातोय? काय खातोय? काय म्हणतात त्याला? काय बोलतात पप्पांना सांग. काकली. काकली कशी आहे? छान आहे का?
खूप मस्त सगळं असं आंब्यांचं काय मार्केट होतं, काय काय होतं फेमस आंबेवाले. किती?
500.
500 रुपये डझन बोलतायत.
300, 350 हो गया, 500 का. 50 रुपये. 350 का दो.
काय हो? किती? हा?
एक मिनिट.
तो म्हणत होता, त्यांनी 350ला सांगितलं त्यांना. आता यांचं राहिला खूप बघणार, व्यवस्थित साईज व्यवस्थित आहे का, पिकलेत का, गोड आहे का, 10 प्रश्न असणार त्यांचे आता. पिऊ, काय खायचं? काय येते? काय ते? काय? हा, काय? मँगो. ठेवून दे बेटा, ठेवून दे, ठेव असे, आपण घेऊ. हा.
तो जो होता है ना, सुगंध होती है, वो नहीं आ रही.
बोलले ना, यांचे 10 प्रश्न राहतील, स्मेल येत नाहीये, असं नाही तसं नाही, खूप प्रश्न असतील. काय खाते पिऊ? काय खाते? ज्यूस होते.
काय खाते तू? हा? काय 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 बेटा? मॅम्बो, मँगो बोल, मँगो.
काय ते? काय खाते? गंदा.
मँगो.
आम्ही मँगो घेतले, डायरेक्टली घरी आलो. घरी आल्यानंतर पिहूने मस्त जेवण केलं. पिहूसाठी चपाती बनवली, पिहूने जेवण केलं. मग आता पिहू मँगो खाते 12 वाजता, अजून झोपली नाहीये. असं अर्ध अर्ध काय खाते हे बघ.
इथेच मी व्हिडिओ एंड करते. पिहूला मँगो खायचं आहे, तिला मँगो खाऊ देते शांतपणे, डिस्टर्ब नाही करत. असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. असं चॅनलला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला वाटत असेल हो की श्रद्धा नाही आहे इथे, श्रद्धा तिच्या आजीकडे मोहननगरला, म्हणून आज पिहूची मज्जा आहे. है ना पिहू, मज्जा आहे ना तुझी? मज्जा आहे ना? बोलत पण नाही ती मँगो खाताना. कसं आहे? छान आहे का? छान आहे का?
बाबू कसे आहे बेटा, कसे?
डिस्टर्ब नका करू म्हणा. कसं
अरे हलू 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 हलू.
बाय कर, बाय.
बाय कर, बाय.
इथे बाय कर.
बाय कर.
हे ठेव ना इथे, इथे ठेव, इथे मँगो ठेव.
पिऊ बाय कर एकदा.
इथे बाय कर, बाय बाय कर. असं कर.
इकडे कर.
कसं करायचं
इकडे कर, बाय कर असं.
<laughs> ठीक आहे.